नमस्कार मैत्रिणींनो, आपल्या Akshara Fashion चॅनलवरती तुमचं मनापासून स्वागत आहे. तर बघा मैत्रिणींनो, आज आपण कांजीवरम साडीतला एक डिझायनर ब्लाऊज बघणार आहे. तर बघा गोल गळा जो आहे तो कट करून घेतलेला आहे आणि आपल्या ब्लाऊज पीसचा जो कपडा आहे तो सरळ ठेवलेला आहे आणि त्याच्यावरती अस्तर आपण ठेवून गळ्यावरती शिलाई मारून घेतो आहे. आणि बघा पाठीमागच्या बाजूला सुद्धा एक शिलाई मारून घ्यायची आहे. तर बघा एक्स्ट्रा जो काही कपडा होईल तो कट केलेला आहे. गळ्यावरती छोटे छोटे कट मारून घ्यायचे आहेत आणि आपला कपडा जो आहे तो पलटवून घ्यायचा आहे, ज्यामुळे आपलं मेन फॅब्रिक जे आहे ते सरळ बाजूवरती वरती येणार आहे. तर बघा आता पाठीमागच्या भागावर मी काय करते तर पाठीला पट्टी न लावता एकदम सोप्या पद्धतीमध्ये आपण पाठीवरून शिलाई मारून घेतो, ज्यामुळे आपल्याला आपला वेळ वाचतो आणि ब्लाऊज पण दिसायला सुंदर दिसतो. तर बघा आता गळ्यावरती आपल्याला काय करायचे, व्यवस्थित शिलाई मारून घ्यायची आहे. आपलं अस्तर जे आहे ते बाहेर दिसणार नाही अशा पद्धतीमध्ये आपल्याला व्यवस्थित शिलाई मारून घ्यायची आहे. आता बघा साईडच्या बाजू ज्या आहेत त्या शिलाई मारून घेऊया, म्हणजे आपल्याला आपलं मेन जेवढं आपलं माप आहे ब्लाऊजचं ते आपल्याला रेडी मिळणार आहे. तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, घंटीचं बेल आयकॉन चिन्ह दाबा, ज्यामुळे काय होईल माझ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन जे आहे ते सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत मिळून जाईल. तर पुढं आपण आता डिझाईन बनवणार आहे, तर व्हिडिओ कुठे स्किप न करता संपूर्ण व्हिडिओ बघा, ज्यामुळे तुम्हाला डिझाईन कशी केली काय केली ते तुम्हाला अगदी व्यवस्थितपणे समजून येणार आहे. नवीन शिकणाऱ्या ज्या मुली आहेत त्यांच्यासाठी ही डिझाईन एकदम सोप्या पद्धतीमध्ये आपण सांगितलेली आहे. तर बघा आता गळा जो आहे आपला बॅक पार्ट जो आहे तो पूर्णपणे रेडी झालेला आहे. आता मी काय करते बघा खडूनी मार्किंग करून घेते. गळ्याच्या एका बाजूवरती मार्किंग करून घेतलेलं आहे आणि आता तीच बाजू दुसऱ्या बाजूवरती उमटवण्यासाठी मध्यावरून प्रेस करून घेतलेला आहे, ज्यामुळे काय होईल समोरच्या बाजूला सुद्धा आपलं मार्किंग जे आहे ते उमटणार आहे आणि मार्किंग थोडंसं गडद करून घ्यायचं आहे. तर बघा आता याच्यावरती आपण लेस लावूया. तर बघा पहिल्यांदा काय करते, गोल गळ्यावरती सिंपल अशी गोल्डन कलरची लेस लावून घेणार आहे. तर लेस व्यवस्थित आपल्याला गळ्यावरती फिरवून व्यवस्थित स्टिच करून घ्यायची आहे. आता आपण ज्या शेपमध्ये खडूने मार्किंग केलं आहे त्या मार्किंगवरती आपल्याला दुसरी फुलांची लेस आपण लावणार आहे. तर बघा आता लेसवरून डबल शिलाई मारून घेतलेली आहे आपण. आता जे खडूने मार्किंग केलेलं आहे तर गळ्यापासून एका इंचावरती हे मार्किंग केलेलं आहे, तर बघू शकता तुम्ही.
जसं खडूचं मार्किंग आहे त्या शेपमध्ये तुम्हाला ही लेस लावून घ्यायची आहे. गळा ज्यावेळेस थोडासा वळतो त्यावेळेस आपल्याला तिथं थोडीशी लेसला चून पाडायची आहे किंवा तुम्ही प्लेट म्हणू शकता, प्लेटा पाडून घ्यायच्या आहेत छोट्याशा, ज्यामुळे काय होईल तर आपल्या लेसचा शेप जो आहे तो व्यवस्थित येतो आणि शिलाई जी आहे ती उभा राहत नाही. तर बघा आता काय करायचं, आपल्याला डबल शिलाई मारून घ्यायची आहे लेसवरून. लेस जी आहे आपली ती ब्रॉड आहे, जवळजवळ अर्धा इंचाची लेस असते, त्यामुळं त्याच्यावरती डबल शिलाई मारायची असते. आता दुसऱ्या बाजूवरती सुद्धा त्याच पद्धतीने लेस लावून घ्यायची आहे. तर व्यवस्थित जिथं जसं मार्किंग आहे तशी लेस लावून घ्या. तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. छोट्या छोट्या प्लेटा पाडायच्या आहेत आणि गळ्याला शेप द्यायचा आहे व्यवस्थित. तर बघा गळा जो आहे तो एकदम आपला रेडी झालेला आहे. त्याच्यावरती आता आणखी थोडीशी डिझाईन राहिलेली आहे. तर बघा आता या गळ्यावरती मी एक छोटंसं फूल अटॅच करणार आहे. तुम्ही सुईने अटॅच करा किंवा मशीनवरती अटॅच करू शकता. तर बघा अशा पद्धतीने आपली डिझाईन जी आहे ती रेडी झालेली आहे. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. भेटूया आपल्या पुढल्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.